1953 साली सिद्धराप्पा पुजारी, जक्कप्पा पुजारी, तुकारामप्पा पुजारी यांनी देवीची स्थापना केली. ज्या दिवशी त्यांनी दरवर्षी देवीला तुळजाभवानीला पायी चालत जात होते, त्या टायमाला त्यांना दर्शन झाला आणि देवी म्हातारी रूपामध्ये येऊन त्यांना साक्षात दर्शन दिलं. त्या निमित्तानं त्यांनी 1953 साली इंद्रभवानी मंदिर देवीचं स्थापना करून आईची स्थापना केली. त्या माध्यमातून देवीची दरवर्षी 9 दिवस आपल्या इंद्रभवानी मंदिरचा छबिना असतो. विजयदशमी दिवशी देवीची काठी पालखी मध्यवर्ती मिरवणुकीमध्ये असते आणि देवीला 5 दिवस झोपवलेलं असतं आणि 5व्या दिवशी देवीला उठवल्यानंतर परत छबिना आणि पालखी काठीची मिरवणूक या देवळाभोवताली असते. फार मोठा उत्सव जोशी समाज, गोंधळी समाज, साळी समाज, इतर समाज या भागामधील या देवीच्या उत्सवासाठी दाखल होतात, देवीची सेवा करतात आणि त्या माध्यमातून आजपर्यंत परंपरा या भागातील सर्व नागरिकांनी आणि जनतेने, सेवेकरांनी, काठी पालखीचे मानकरी लोकांनी आजपर्यंत चालवत आलं. त्या पद्धतीनं आज देवीची घटस्थापना आज झालेली आहे आणि सालाबादप्रमाणे देवीचा उत्सव सुरुवातीला आम्ही करत असतोय. त्या पद्धतीने 10 दिवस आमचा कार्यक्रम असतो.
श्री इंद्रभवानी नवरात्र महोत्सव मंडळ आणि सर्व पदाधिकारी आज श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आज प्रथमतः देवीला महाअभिषेक आणि घटस्थापना आणि महाआरती करण्यात आली. याच मंडळाचे प्रमुख आमचे लक्ष्मण अण्णा गायकवाड, सुभाष अण्णा गायकवाड, नागनाथ अण्णा गायकवाड, गोरनाथ अण्णा गायकवाड हे प्रमुख पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये आज घटस्थापना करण्यात आली. गेला आजचा ह्या वर्षीचा हा 53वा वर्ष आहे, 73वा वर्ष आहे. यंदाच्या वर्षामध्ये आपण प्रथमतः नारी शक्ती पुरस्कार देणार आहोत. तसेच जे आमच्या आतुर भावाने जे काठीची व पालखी, काठी पालखी निघते, या प्रमुख काठीचे जे मानकरी आहेत, पालखी मानकरी आहेत, त्यांना आम्ही एक पुरस्कार देणार आहोत. आणि प्रथमतः या देवीचे 9 दिवस उत्साह पालखी मोठ्या थाटाने निघते आणि याच्यामध्ये 9 दिवस 9 दिवस देवीचे रूप दाखवले जातात. यामध्ये गोंधळी समाज असू दे, जोशी समाज असू दे, इतर समाज, सर्व समाज या उपस्थितीत राहून सालाबादप्रमाणे ही जत्रा गेल्या 15 दिवस 15 दिवस कोजागिरी पौर्णिमेपर्यंत उत्साहात आणि आनंदामध्ये पार पडते.
नारी पुरस्काराचं स्वरूप काय, कसं स्वरूपाचं असतं?
याच्यामध्ये एक शाल आणि देवीची प्रतिमा आणि जे समाजातील प्रमुख नारी आहेत त्यांचा कला आणि त्यांचा उपक्रम बघून हा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि याचप्रमाणे आपण त्याच नारी शक्तीच्या पुरस्काराप्रमाणे 350 महिलांच्या हस्ते महापूजा करणार आहोत.